आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
आपण पाहत आहात ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस प्रभाग क्रमांक एकवीस मधील भाजप शिवसेना युतीचे उमेदवार ब सौ प्रतिभा मडवी, क सौ मृणाल पेंडसे, ड श्री सुनेश जोशी यांच्याशी राम माळी यांनी केलेला जनादेश संवाद.
नमस्कार, मी राम माळी, जनादेश टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतात जनादेश टीव्ही न्यूज, आपली माणसं आपला देश, पाहत राहा जनादेश. आता आपण प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये अ, प्रतिभा मडवी मॅडम यांच्यासोबत आहोत. त्यांच्याबरोबर इतर अ, उमेदवारही आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत जनादेश टीव्ही न्यूजच्या माध्यमातून. प्रथम आपण सर्वांचा परिचय करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
जनादेश टीव्ही न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आपला परिचय करून द्या.
नमस्कार, मी सौ प्रतिभा राजेश मडवी, प्रभाग क्रमांक एकवीस ब मधून निवडणूक लढवीत आहे आणि मागे दोन हजार सतरा मध्ये ह्याच वॉर्डमधून मी निवडून आलेली आहे आणि तेव्हापासून सातत्याने वॉर्डमध्ये कामही आम्ही करत आलेलो आहोत आणि ग्राउंड लेवलवर लोकांशी सातत्याने संपर्क असल्यामुळे आता पुन्हा मतं मागायला जाताना बिनधास्तपणे लोक आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत आणि आम्ही निवडून येऊ याची आम्हाला खात्री आहे.
तर आपण थोडक्यात केलेल्या कार्याची माहिती द्या.
आम्ही वॉर्डमध्ये ज्येष्ठ नागरिकांपासून तरुणांपर्यंत, महिला बचत गट असू दे, सर्वांपर्यंत पोहोचलेलो आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्टे असू दे, त्यांचे मेळावे असू दे, त्यांचे विविध कार्यक्रम असू दे, त्यांच्या संपर्कात आहोत. तरुणांसाठी रोजगार मेळावा, महिला बचत गटांसाठी विविध ज्या योजना येतात त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवणे, अशी सर्व कामे केलेली आहेत आणि सतत त्यांच्या संपर्कात राहिलेलो आहोत.
पण आता निवडून आल्यानंतर काय संकल्प घेऊन मतदारांच्या समोर आपण जात आहात?
आमच्या वॉर्ड अतिशय जागरूक नागरिक असल्यामुळे ते स्वतःहून आम्हाला फोन करून सांगतात का कुठे काय समस्या समस्या आहेत आणि त्या आवर्जून आम्ही महापालिकेच्या मदतीने सोडवतो आहोत. तसंच ट्रॅफिक असू दे किंवा पार्किंगची समस्या असू दे, याच्यावर आम्ही आता पुढे भर देणार आहोत.
बरं, मतदारांसाठी तुम्ही स्वतः काय आव्हान कराल?
मतदारांना आवाहन करू की पंधरा तारखेला सर्वांनी लवकरात लवकर खाली उतरून मतदान करा आणि आमचं पॅनल जे आहे चारही कमळाचे भाजपचे उमेदवार आहेत आणि चारही कमळाची मतं बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी निवडून द्या असंच आवाहन करणार आहे.
धन्यवाद. नमस्कार, आपलं जन जनादेश टीव्ही न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आपला परिचय करून द्या.
नमस्कार, मी मृणाल पेंडसे, प्रभाग प्रभाग क्रमांक एकवीस क मधून मी निवडणूक लढवत आहे आणि भारतीय जनता पार्टीचं चार जणांचं आमचं हे पॅनल आहे आणि दोन हजार सतरा मध्ये देखील हेच आमचं पॅनल निवडून आलं होतं. तेव्हा आम्हाला लोकांनी भरभरून आशीर्वाद दिले होते आणि हे सांगताना अतिशय आनंद आणि अभिमान वाटतो की गेली आठ वर्ष, म्हणजे पाच वर्ष तीन वर्ष तर आम्ही कोणी नगरसेवक नव्हतो, पण तरी देखील इथल्या लोकांच्या सातत्याने आम्ही सगळे संपर्कात आहोत. आणि करोनाचा काळ असेल, जो कठीण काळ होता, त्या करोना काळात आमच्याकडनं जी जी शक्य असेल ती मदत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं आम्ही काम केलेलं आहे. अनेक लोकउपयोगी कामं या प्रभागामध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे इथल्या ड्रेनेज लाईन्स असतील, पाण्याचा प्रश्न असेल किंवा नौपाडा हा जुना भाग असल्यामुळे इथला सगळ्यांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे ट्रॅफिक आणि पार्किंग, याच्यावरती देखील आमचं सातत्याने काम सुरू असतं. आणि विशेष म्हणजे लोकांच्या ज्या सूचना येतात किंवा लोकही आवर्जून आम्हाला हक्काने फोन करतात किंवा भेटून सांगतात, तर लोकांच्या ज्या सूचना येतात, ज्या काही मागण्या असतात ते आमच्या निधीमधनं, मग ते ज्येष्ठ नागरिक कट्टे असतील किंवा अनेक ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक शिबिरं भरवण्याचं काम असेल किंवा सरकारच्या योजना या महिलांपर्यंत पोहोचवण्याचं काम असेल, अशी विविध कामं आमच्या सगळ्यांच्याच मार्फत आम्ही गेली आठ वर्ष सातत्याने करतोय. आणि त्यामुळे आता लोकांसमोर आम्ही अतिशय आनंदाने लोकांच्या समोर जातोय आणि लोकांचा तितकाच भरभरून प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आणि त्यामुळे मला खात्री आहे की आत्ताच्या निवडणुकीत देखील, आणि आता तर आमची महायुती आहे, त्याच्यामुळे शिवसेनेचे शिवसेना पक्ष देखील आमच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे आताच्या या निवडणुकीमध्ये आमचं भारतीय जनता पार्टीचं हे पॅनल विक्रमी मताधिक्याने निवडून येईल याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
तर आपण आता अ, सगळे प्रश्नांची उत्तर दिले आहेत. मतदारांसाठी काय आपण आव्हान
प्रत्येक निवडणुकीत आम्ही मतदारांना हेच सांगतो की मतदान करणं म्हणजे हा लोकशाहीचा आपण एक उत्सवच साजरा करतोय, त्याच्यामुळे आपला हक्क नक्की बजावा. कारण कसं आहे की तुम्ही मतदान केलं तर तुम्ही हक्काने आम्हाला तुमची कामं देखील सांगू शकता. त्याच्यामुळे येणाऱ्या पंधरा जानेवारीला ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक एकवीसच्या मतदारांना मी हे आवर्जून सांगेन की मतदान नक्की करा आणि चार कमळाची बटणं दाबून आम्हाला विक्रमी मताधिक्याने विजय करून पुन्हा एकदा तुमची सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सुनेश रामचंद्र जोशी. मी प्रभाग क्रमांक एकवीस ड मधून महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहे. तसेच या भागात जी आम्ही कामं केली आहेत आतापर्यंत, उदाहरणार्थ आपण विष्णुनगर घंटाळीसाठी स्वतंत्र पाण्याची लाईन टाकली, तिथे पुनर्विकासाची व्यवस्था, पुनर्विकास होत नव्हता, तर त्याच्यासाठी आम्ही अगदी राज्य शासनाचा पाठपुरावा करून युडीसीपीआर मध्ये नऊ मीटरचे रस्ते किमान असावे, त्यामुळे आज हा साधारण एक पन्नास वर्षांनी या नौपाडा भागात आता बिल्डिंग्स बांधल्या जात आहेत, किमान आठ मजली, आणि मग मॅक्झिमम किती जशी रस्त्याची वेळ ते तशी जाते. परत ड्रेनेज लाईन्सचे बरीचशी कामं केली. ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध ठिकाणी कट्टे बांधून त्यांना संध्याकाळी शांतपणे बसण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांच्यासाठी आरोग्य शिबिरही आयोजित केलेली आहे. ती याही पुढे करत राहू. तरुणांसाठी रोजगार मिळावे, आम्ही सगळे चौ चौघांनी मिळून आम्ही एकत्र केलेलं आहे. आणि हा वॉर्ड हा महायुतीचा बालेकिल्ला असल्यामुळे इकडे महायुतीचंच परत आम्ही निवडून येऊ ही आम्हाला खात्री आहे.
तर मतदारांसाठी आपण काय आव्हान कराल?
मतदारांसाठी हेच आव्हान आहे, पंधरा तारखेला मतदान आहे, चारचं पॅनल आहे, चौघांच्याही समोर कमळ चिन्ह असलेलं बटन दाबून आपण आम्हाला विजयी करा. याचं कारण केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं सरकार आहे. आपण आम्हाला निवडून दिलं तर जो निधी येईल त्याचा आम्ही योग्य प्रकारे विनियोग करू शकतो. धन्यवाद.
धन्यवाद. अ, जनादेश टीव्ही न्यूजच्या माध्यमातून आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.